आम्ही शांती कॉम्प्लेक्सले सर्व व्यापारी बंधू, हे आमची दुकानाची कंडिशन आहे. ही कंडिशन अशी आहे, बघा काय परिस्थिती चालू आहे आमची, परिस्थिती काय चालू आहे हे बघा. हे काय कंडिशन आहे. हे पूर्ण जेव्हापासून गटरीचं काम झालंय चार वर्षापासून, तेव्हापासून आम्ही सहन करतोय. नगरपालिकेला चार ते पाच वेळा जाऊन आलेलो आहे, पण आतापर्यंत काहीच आमची सुनावणी होत नाहीये. आम्ही कलेक्टर ऑफिसला पण चार दिवसा पहिले गेलो होतो. हे आमच्याकडे त्याचं लेटर आहे, हे आमच्याकडे त्याचं लेटर आहे कलेक्टरचं. आतापर्यंत तिकडून निवेदन नाही आहे. आयुक्ताने सांगितलं, उपायुक्ताने, की आम्ही तुमच्याकडे माणसं पाठवतो. आतापर्यंत चार दिवसापासून कोणीच माणसं आलं नाही इकडं. हे आमची कंडिशन अशी आहे. हे सर्व दुकानामध्ये पाणीची कंडिशन पाहून घ्या कशी आहे. हे सर्व दुकानाची कंडिशन बघा, सर्व दुकानाची कंडिशन बघा कशी आहे. हे बघा, इकडे लाईट नाही आहे, मोबाईल का बॅटरी लगाव, लाईट नाही आहे म्हणून काही समजत नाही आहे. हे बघा, हे दुकानाची कंडिशन कंडिशन बघा कशी आहे आमची इकडची. हे बघा, हे एक दुकान नाही, हे बघा लाखो रुपयाचं नुकसान आहे आमचं. हे गटरीचं पाणी सर्व खाली येत आहे. हे पूर्ण गटरीचं पाणी आहे. हे पूर्ण हे पूर्ण गटरीचं माल आहे. हे बघा, हे हे पूर्ण सामान बघा, हे बघा,
लाईट आली, लाईट लाईट लगा तो.
हे सर्व कंडिशन बघा कशी आहे आमची. हे बघा, हे माझ्या दुकानात, दोघा दुकानात पाणी आहे माझ्या. हे बघा, हे आमची कंडिशन. हे लोकांचं पूर्ण लाखो रुपयाचं माल नुकसान झालेलं आहे. हे समोरच्या दुकानात पाणी आहे. हे कॉस्मेटिकचं आहे. आता यांनी काय करायचं आहे सांगा. हे बघा, हे बघा कशी कंडिशन आहे इकडं. हे पूर्ण गटरीचं बघा, हे पूर्ण गटरीचं सामान येतं इकडं, पूर्ण पूर्ण खाद्यपदार्थ.